नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मोहन बोळकुंटार, I P L biological प्रतिनिधी. तर आपण पाहू शकता, या तुरीच्या प्लॉटवर आज आलेलो आहोत आपण. या तुरीच्या प्लॉटमध्ये मर दिसून येत आहे. मर पूर्णतः तूर वाढलेली आहे, इथं नंबरवारी वाढलेली आहे. समजा सर्कलमध्ये हे पण वाढण्याच्या प्रयत्नात आहे. काही शे झाडं वाढून आहे याच्यात. तर हा आहे फ्युजेरियमचा प्रकार. हा फ्युजेरियमचा प्रकार जर आपल्याला पहिल्यापासून जर नियोजन याचं नियोजन करायचं असेल तर तुम्ही सीड ट्रीटमेंटसोबत ट्रायकोडर्मा तसेच एक मित्र फंगस येते मायकोरायझा, या दोनची जर सीड ट्रीटमेंटच्या वेळी वापर केला तर आपण पुरेपूरपणे याच्यावर नियंत्रण घेऊ शकतो. तसेच आज जर हा प्लॉट वाचवायचा असेल तर आपण ट्रायकोडर्मा तसेच सुडोमोनास आणि मायकोरायझा या तीन मित्र बुरशांचा जर याच्यामध्ये ड्रिचिंगच्या रूपात जर वापर केला, पुढे होणारा मर हा थांबेल आणि आपल्याला त्यापासून पूर्णतः शेवटपर्यंत बचाव होईल. तरी ड्रिचिंगच्या रूपामध्ये ट्रायकोडर्मा, मायकोरायझा आणि सुडोमोनास हे तीन मित्र बुरशा अशा क्षेत्रामध्ये सोडावे व आपली तूर वाचवण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.